तर सकाळची साधारणपणे 7-7:30ची वेळ होती. 9वीमध्ये शिकणारी जयश्री जी आहे ती शाळेमध्ये जायला निघाली होती आणि सरकारी रुग्णालयाच्या बाजूनं जात असताना अचानकपणे एक तरुण समोर आला आणि त्यानं जयश्रीला थांबवलं. ती घाबरली, ती गांगरली आणि वाटेमध्येच तो तरुण तिच्याबरोबर ती बोलायला लागला. या दोघांच्यामध्ये वादंग निर्माण झाला, वाद वाढला, भांडण सुरू झालं. आजूबाजूचे लोक बघत होते. वादाचं रूपांतर हिंसाचारामध्ये झालं आणि त्या तरुणानं हातातील कोयत्यानं जयश्रीवरती सपासपा वार करायला सुरुवात केली. ती मुलगी आरडत होती, ओरडत होती, रडायला लागलेली होती, ओरडायला लागली होती आणि हा तरुण मात्र तिच्यावरती सपासपा वार करत होता आणि आता ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेली होती. लोक पाहत होते पण पुढे येण्याची कोणाची हिंमत नव्हती. आता त्या तरुणानं तिला गंभीर जखमी केलं. आरडाओरडा किंकाळ्यांनी वातावरण गंभीर बनलेलं होतं आणि त्या तरुणानं हिला तशीच जखमी अवस्थेमध्ये तिथं सोडली आणि तो तिथून फरार झाला. भर दिवसा सकाळी सकाळी भर रस्त्यामध्ये सगळ्यांच्या समोर, लोकांच्या समोर एक तरुण एका तरुणीची हत्या करतो, तिला कोयत्यानं तोडतो. ही भयंकर घटना घडली आहे परभणी जिल्ह्यामधला जिंतूर तालुका, त्या ठिकाणच्या बोरी नावाच्या गावामध्ये. तारीख आहे 18 जानेवारी 2024 आणि सकाळच्या वेळी सगळ्यांची लगबग चालू असताना अचानकपणे किंचाळण्याचा, ओरडण्याचा आवाज यायला लागला होता आणि लोकांच्या हे ऐकल्यानंतर त्यांच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. घरातले लोक बाहेर आले होते, पाहतात तर हा सगळा रक्तरंजित प्रकार सुरू होता. त्यानंतर स्थानिकांनी जिंतूर पोलिसांना माहिती दिली आणि त्या बाजूला असणारी जी लोकं आहेत त्यांनी प्राथमिक उपचार केंद्रामध्ये त्या मुलीला दाखल केलं आणि या सुमारास पोलिसांचं पथकसुद्धा तिथं दाखल झालं. घटनास्थळाची पाहणी केली आणि इकडं तरुणीची तब्येत जी आहे ती खालावली होती आणि प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या तरुणीला परभणी या ठिकाणचं शासकीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी हलवण्यात येतं आणि उपचाराला नेत असतानाच वाटेमध्ये तिचा मृत्यू होतो. एका बाजूला ही धावपळ सुरू होती, दुसऱ्या बाजूला मारेकरी तरुण जो आहे तो हातामध्ये कोयता घेऊन जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेला आहे आणि जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या हातामध्ये रक्तानं माखलेला कोयता होता. त्या तरुणानं पोलिसांना सांगितलं की मी माझ्या पत्नीची हत्या केली आणि स्वतःला पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी आलेलो आहे. पोलिसांनाही तो धक्का होता, त्यांनी त्याला ताब्यात घेतलंय, कोयता जप्त केलाय, वरिष्ठ पोलिसांना कळवलेलं आहे. आणि दुसरीकडे जे पथक तरुणीवरती हल्ला झाला त्या तपासामध्ये होतं त्यांनासुद्धा सांगण्यात आलं की आरोपीला अटक झालेली आहे. आता पोलिसांनी लागलीच त्या तरुणाचं नाव, त्याचा पत्ता, त्याची माहिती, त्यानं का मारलं या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती विचारलेली आहे आणि विश्वास बसणार नाही अशा पद्धतीची घटना आपल्या समोर आलेली होती. तर परभणी या ठिकाणचा जिंतूर, त्या ठिकाणचं बोरी या गावामध्ये संभाजीनगर या भागामध्ये वाव्हळ परिवार राहतो आहे. आता या परिवारामध्ये आई, वडील, वडील त्यांचं नाव आहे विश्वनाथ वाव्हळ. आता यांना 3 मुली आणि एक मुलगा, त्याच्यामधली एक मुलगी आहे जयश्री. आता या जयश्रीचं शिक्षण जे आहे ते याच भागामध्ये झाले म्हणजे सुरू होतं आणि साधारण 2018चा सुमार होता. त्यावेळेस जयश्रीचं वय साधारण 14-15 वर्षाचं असेल आणि ती सोशल मीडिया वापरत होती आणि यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख झाली धाराशिव जिल्ह्यामधील भूम तालुक्यातील भोगलगाव या गावामध्ये राहणाऱ्या रोहित गवनेर गायकवाड या 17-18 वर्षाचा जो तरुण होता त्या तरुणाशी याच्याबरोबर संपर्क झाला. ऑनलाईन यांची मैत्री झाली. आता दोघंही किशोर वयामध्ये होते, त्याच्यामुळे दोघांनाही एकमेकांबद्दल ओढ निर्माण झाली. आपण कुणाला तरी लाईक करतो आहे किंवा आपल्याला कुणीतरी लाईक करत आहे ही भावना जी आहे ती हुरळून जाणारी होती आणि आता दोघंही हळूहळू एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले होते. दोघंही एकमेकांना लपून छपून भेटायला लागले. गाठी भेटी झाल्या, भेटीघाटी झाल्या आणि नंतर या दोघांनी लग्नाची गाठ मारण्याचा निर्णय घेतला होता. पण या गोष्टीला घरचे तयार होणार नाहीत याची या दोघांनाही कल्पना होती. यामुळे या दोघांनी पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांनी 2021मध्ये लॉकडाऊन चालू असताना किंवा त्यावेळेस त्या सुमारास पळून जाऊन लग्न केलं. आई वडिलांना घरच्यांना किती त्रास झाला असेल, पण त्यांनी आता त्यांचं लग्न केलं. दोघांनी नवीन संसार थाटला. दोघंही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहायला लागले. आता रोहित याच भागामध्ये एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होता. राजा राणीचा राजीखुशीचा संसार सुरू झाला होता, चालू झाला होता. नव्याचे 9 दिवस चाललेले होते. मनाप्रमाणे सगळं सुरू होतं. दोघंही अगदी कमी वयातच एकमेकांच्या बरोबर ती पळून जाऊन त्यांनी लग्न केलेलं. अगदी अल्लड वयात हा निर्णय त्यांनी घेतला होता आणि त्यामुळे सुरुवातीला जी ओढ होती ती ओढ आता हळूहळू कमी व्हायला लागलेली होती आणि याचं रूपांतर वादामध्ये व्हायला लागलं होतं. या जयश्रीचं 8वीपर्यंत शिक्षण झालं होतं आणि पुढचं शिक्षण तिला घ्यायचं होतं. आता तिला तिची शाळा, तिचं गाव, तिच्या घरचे या सगळ्यांची तिला आठवण यायला लागली. ती त्यांना मिस करायला लागली. आणि इकडं रोहित जो आहे तो काम करायचा तर ठीकठाक पगार कमवत होता, कसाबसा संसार चालवत होता. आणि ज्यावेळेस पैशाची तंगी यायला लागते किंवा मनामध्ये काही शंका कुशंका तयार होतात त्या ठिकाणी वादाची ठिणगी पडायला वेळ लागत नाही. आणि जेव्हा वादाची ठिणगी संसारामध्ये पडते त्यावेळेस मग त्या ठिकाणी त्या ठिणगीचा वणवा व्हायलासुद्धा वेळ लागत नाही. इथंसुद्धा तसंच झालं आहे. भांडण सुरू झालं, शिवेगाळ सुरू झाली, वाद सुरू झाले. काही काळ सुखात गेला, काही काळ वादात गेला, काही काळ भांडणात गेला, अशा पद्धतीनं काही काळ निघून गेला. पण यांचे वाद जे आहेत ते जास्त वाढत होते आणि पतीची संशयवृत्ती जी आहे ती सुद्धा वाढलेली होती आणि आपण फार मोठी चूक केलेली असं त्या मुलीला वाटायला लागलं. आणि मग 2023च्या जून जुलै महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टीला कंटाळून जयश्री आपल्या माहेरी जिंतूर तालुक्यातल्या बोरी या गावी परतलेली आहे. आता घरच्यांनी देखील आपली मुलगी परत आली म्हणून तिला स्वीकारलेलं आहे आणि आता पुन्हा तिची शाळा सुरू झाली.
दुसरीकडे रोहित मात्र संभाजीनगरला राहत होता आणि त्यानं अनेकदा त्या मुलीला, आपल्या पत्नीला समजवण्याचा प्रयत्न केला, तिला माघारी येण्याचा आग्रह धरला, पण जयश्री ऐकायला तयार नव्हती. जयश्रीला शिक्षण घ्यायचं होतं आणि तिनं बोरी या ठिकाणच्या विद्यालयामध्ये 9वीच्या वर्गामध्ये प्रवेश घेतलेला होता. तिला संसारामध्ये अडकायचं नव्हतं आणि यावरून मग रोहित आणि जयश्री यांच्यामधला वाद अगोदर होता त्याच्यापेक्षा जास्त वाढलेला होता आणि आता मात्र रोहितला त्या पत्नीचा, जयश्रीचा प्रचंड राग येऊ लागलेला होता आणि पुढील काही महिने अशाच पद्धतीनं चालत राहिले, अशाच पद्धतीनं गेले आणि दूर राहून लांब राहूनही यांच्यामधला वाद हा टोकाला पोहोचला होता. पण याचा परिणाम किती भयंकर होणार होता याचा विचारही कोणी केला नसेल. 18 जानेवारी 2024 या दिवशी सकाळी 7च्या सुमारास रोहित गायकवाड हातामध्ये कोयता घेऊन जयश्रीच्या गावामध्ये पोहोचतो आणि या सुमारास जयश्री शाळेत जायला निघते आणि रोहित दाबा धरून बसलेला असतो. अचानकपणे तो तिच्या समोर येतो आणि तिच्यावरती कोयत्यानं हल्ला करतो, तिला ठार मारतो आणि स्वतः पोलिसांमध्ये सरेंडर होतो. आता ही घटना जिंतूरच नाही किंवा परभणीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, पण अजूनही तपास चालला आहे. काही वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण तुम्ही जर या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? तर सोशल मीडियावरती कुणीतरी भेटतं, मैत्री होते, प्रेम होतं, मग नंतर लग्न होतं, अशा पद्धतीचा प्रकार जो आहे ना तो अत्यंत घातक आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, एखादं विष असतं ना ते माणसाला एकदाच मारतं, पण सोशल मीडिया हे मानवी विचारसरणीला मारतं. इथं लोकं अक्षरशः वेडी होतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की त्या मोबाईलवरती किंवा त्या मीडिया वापरत असताना लोकांना ते ॲडिक्ट झालेले असतात आणि ते म्हणजे त्यांना आपण काय करतो हे सुद्धा कळत नाही आहे आणि आपण म्हणजे त्या मीडियामध्ये जे दिसतं तेच खरं असतं असं मानायला लागतात आणि नंतर अघटित घटना घडतात. आणि त्यामुळे सोशल मीडिया हा दुधारी तलवार आहे, त्याचा योग्य जर वापर झाला तर त्याचा प्रचंड फायदा आहे, पण त्याचा जर अयोग्य वापर झाला, चुकीचा वापर झाला किंवा आपण जर त्याच्या आहारी गेलो तर मात्र ते अत्यंत घातक आहे, हे आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मीडियामध्ये जे फोटो दाखवले जातात, जे चेहरे दाखवले जातात, इतका सुंदर, इतकी सुंदर कुणीच नसते. किंवा तुम्ही चित्रपटामध्ये पण काही थोबडी पाहता, पण त्यांना जर समोर बघितलं तर तुम्ही ओळखणार पण नाही, इतके ते भंगार असतात. आणि आधार कार्डवरती आपला फोटो असतो तो अत्यंत कुरूप असतो, पण इतकं कुरूपही कुणी नसतं. त्यामुळे सोशल मीडिया किंवा मीडिया किंवा हे जे गोष्ट आहे त्या सगळ्या मायावी गोष्टी आहेत, मायावी दुनिया आहे, याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि ते खोटं आहे, नकली आहे हे माहीत असूनसुद्धा माणूस त्याला असली मानायला लागतो आणि तिथं प्रॉब्लेमला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, शाळेत जाणारे किंवा किशोर वयात पदार्पण करणारे मुलं किंवा मुली यांच्या शरीरामध्ये, मानसिकतेमध्ये बदल व्हायला लागलेले असतात आणि या वयामध्ये येत असताना जर यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही तर त्यांच्याकडून चुकीचं पाऊल पडू शकतं, त्यांची पूर्ण जिंदगी खराब होऊ शकते आणि यामुळे यांना लैंगिक शिक्षणाची, योग्य मार्गदर्शनाची गरज असते. पण बऱ्याच वेळा असे लोक चित्रपट, मालिका किंवा कुठली तरी फालतू सिरीज पाहतात आणि त्या पद्धतीनं स्वतःला समजायला लागतात, पण वास्तवता काय आहे हे मात्र यांच्या लक्षात येत नाही आणि यासाठी त्यांना त्याचं शिक्षण आणि मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आता ह्याच्यावरती बघू आपण एखादा चॅनल बनवता आला तर, पण तसे तज्ज्ञ मंडळी आपल्याला मिळाले पाहिजेत. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपल्या सरकारनं लग्नाचं वय ठरवून दिलेलं आहे. त्याचबरोबर ती आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्नाला पवित्र बंधन मानलेलं आहे आणि हे पवित्र बंधन किंवा पवित्र गोष्ट जर करायची असेल तर आपल्याला आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, मोठ्या लोकांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, घरच्यांची साथ मिळाली पाहिजे. पण जर असा विचार न करता जर कोणी पाऊल टाकलं तर अघटित घटना घडतायत आणि म्हणून आपल्या सगळ्या पोरांना पोरींना अगदी हातापाया पडून विनंती करतो की असं कोणतंही कृत्य करू नका की ज्यामुळे आपल्या आईवडिलांना त्रास होईल, आपल्या आईवडिलांची बदनामी होईल, आपल्या आईवडिलांना आयुष्यभराचं दुःख भोगायला लागेल. अशी कोणतीही गोष्ट आपल्याकडून होता कामा नये. किमान आपल्या DSD परिवारातले जी तरुण पोरं आहेत किंवा जे पोरी आहेत तर त्यांनी तरी ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि असं काहीतरी कृत्य करून दाखवायचं की जेणेकरून आपल्या घरच्यांना आपला अभिमान वाटला पाहिजे, स्वाभिमान वाटला पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.